बाय. आता लेट पण झालो एक तर मी. बघा, 3 मिनटं एवढे इम्पॉर्टंट होते गाईस माझ्यासाठी आणि बस गेली. Morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Guys good morning. So मी आता उठलो आहे, ब्रश करत आहे गाईस. मी आता ब्रश करत आहे गाईस. मी आता दूध पॉकेट आणायला चाललो आहे आणि ऑफिसला पण जायचं आहे गाईस. आजचा शुक्रवार आहे, उद्याचा शनिवार, मग संडे. उफ. आणि तो ऑफिसचे कामं आणि त्याच्यावरून टार्गेट पण कंप्लीट झालं नाही. दूध पॉकेट घेतो पैसे मी. हे घेतलं दुधाची पिशवी. हे बघ गाईस, आमच्या घराकडं ना हे 3 घर आहे, 3 नाही 4 आहे. किती भारी दिसते बघा, सेम टू सेम आहे. गाईस मी रेडी झालो आहे आणि पाणी संपलं पिण्याचं, सो पाणी घेऊन येतो मी. हां, मग पप्पा पण उठले आहे, मी स्वयंपाक करत आहे, टिफिन बनवत आहे. सो जातो मी, पाणी घेऊन येतो. आज थंड पाणी घेऊन जाणार आहे मी. 5 रुपयामध्ये 5 लिटर थंड पाणी. हे बघा गाईस, 9ला 5 मिनटं कमी आहे. सो आता जातो मी ऑफिसला आणि मम्मीनं टिफिन बनवला. दे इकडे बॅग. Bye bye. <laughs> तिला सांगतो येशील म्हणा मागून. गाईस ऑटोची वाट बघत आहे मी आणि पप्पा तिथं आहे बघा. मला इथं ड्रॉप केलं. सो आता मी बसणार, मग पप्पा जाणार. इथे एक बस आली आता, ही मनपा जाणार, तर मला वाघोली जायचं आहे. वाघोलीच्या बस स्टॉपला आलो आहे गाईस ॲटोनं. आता इथून बस पकडतो मी विमाननगरची. विमाननगरची बस पकडून ऑफिसला जातो मी.
गाईज, पाचवा मैलला पोहोचलो आहे मी. सो आता काही नाही, ऑफिसला जातो गाईज. एवढी जास्त गर्दी होती ना बसमध्ये, खूप जास्त. खराडी बायपास आलं तर एवढी जास्त गर्दी झाली, खूप जास्त. सो आता जातो मी ऑफिसला. मला पहिलेच एकदा खूप लेट झाला आहे. तर लेट पण झालो एक तर मी. 9:30चं ऑफिस होतं, तर इथं 15 मिनटं लेट झालो आहे मी. सो जातो आता अंदर, टी ब्रेकला भेटतो तुम्हाला. रोहित, गाईज, आम्हाला लंच ब्रेक झाला आहे. सो टी ब्रेक तर घेतला नव्हता, डायरेक्ट लंच ब्रेकलाच आलो आहे. आता जेवण करतो आम्ही. जेवणामध्ये बघा, मुंगाची डाळ आहे, चपाती आहे आणि हे मम्मीने दिलं आहे बाबा, काहीतरी दिलं आहे. तर खातो आहे बघून. सध्या बिझी झाला आहे गाईज आपला भाऊ मित्र.
सध्या बिझी शेड्यूल चालू आहे.
येतो मी दोन.
हा, आधी दोन येतोय.
अरे नीचे जात तक भाई टाइम तो होगा ना अपने को भाई. तो गाईज, आता जेवण झालं आहे आता आमचं आणि हा लेट आलाय, याच्यासाठी एक गोड चपाती ठेवली होती मी, पण यांना खाल्ली नाही.
लेट इन the sense खूप टायमानंतर आला. काय काय करतोय हा? शी, काय कर.
तो आता तुम्हाला मी ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईस. तर गाईस, 7:30 वाजले आहे, माझं ऑफिस झालं आहे. सो मी आता निघतो घरी.
तिकीट असलं तिकीट घ्या, गाडी चेक होईल पुढं.
गाईस, वाघोलीला पोहोचलो आहे मी. बाबा, बसमध्ये गर्दी खूप जास्त, नाईटची तर जास्त असते. आणि वाघोलीचं मंदिर बघा किती चांगलं मस्त सजवलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो मी. हे बघा गाईस, किती छान सजवलं आहे मंदिर. काहीतरी आहे वाटते अंदर कार्यक्रम वगैरे, काय माहिती काय आहे. गाईस, मला सेकंडवाली आता बस पकडायची आहे, वाघोली टू सॉरी लोहगावची आता मला बस पकडायची आहे. 8:30 वाजले आहे, 8:30ला येते ती बस. आता ती सुटली असेल नाहीतर लेट झाली असेल, आता बघू. ती बस पकडतो आणि जातो घरी. पप्पांना सांगितलं मी की मी बसमध्ये होतो म्हणून वाघोलीला येतो. आता ही वाली बस पकडतो, जातो घरी. खूप भूक लागली आहे गाईस, खरं दुपारी जेवलो होतो पण ते उतरलं आहे. आता मला खरं खूप भूक लागली आहे आणि मग पप्पानं खूप खाऊ आणलं आहे, त्याच्यातलं काहीतरी खाणार मी. जातो मी, गाईस, 8:30ची होती एक बस, बट ती गेली. 3 मिनटं, म्हणजे मी 8:33ला पोहोचलो आणि तेवढ्यामध्ये ती बस गेली आहे. बघा, 3 मिनटं एवढे इम्पॉर्टंट होते गाईस माझ्यासाठी आणि बस गेली आहे. 3 मिनटाचं वजन बघा, माझी बस गेली आहे. आता 9 वाजताची आहे बोलले, आता 15 मिनटं मला थांबावं लागेल आणि त्या बसनं जावं लागेल मला. ॲटो पण आहे इथं, बट ॲटो इथं 20 रुपये घेतात आणि बस 5 रुपये घेते. तर बघतो, 15 मिनटं वेट करतो मी, 5 रुपयातच घरी जातो उद्या. वेटच करत आहे मी. बघा, परफेक्ट 9 वाजून 2 मिनटाला आली आहे इथं.
डेपो.
गाईस, तिकीट काढली आहे, 5 रुपये तिकीट आहे. आता आपला योजना नगरपर्यंत जाणार नाही, फक्त जाणार डेपोपर्यंत. तिथून पायदळ पायदळ परत जावं लागेल. जाऊ द्या, नशिबानं भेटली ही पण बस. काढली आहे गाडी. काही नाही गाईस, जातो आता बस. फक्त डेपोपर्यंत जाणार आहे गाईस. आणि बघा इथं कोण कोण आहे, 1 2 3 4 <laughs> आणि पाचवा मी आहे. फक्त डेपोपर्यंत जाणार आहे. लोहगावच्या डेपोपाशी सोडला आम्हाला. सोडला म्हणजे आम्ही 5-6 जणच होते, ते पण मागे आहे, ते पण पायदळ पायदळच जाते आता. तर मी पण जात आहे पायदळ पायदळ माझ्या घरी. इथून अंदाजा लावला ना तर 1 किलोमीटरवर म्हणू शकतो योजना नगर आहे, म्हणजे माझं घर योजना नगरमध्येच आहे ना, आमचं फ्लॅट घर. 1 किलोमीटर आता पायदळ पायदळ जावं लागेल मला, पायदळ पायदळ जातच आहे आता. चला गाईस, पायदळ पायदळ जायचं आहे. अजून समोर आहे घर, कशी पोहोचलो आहे मी. 1 किलोमीटर चालत चालत आलो आहे योजना नगरपाशी. चला तर जाऊया घरी, इथून सरळ जायचं आहे आता मला. गाईस, घरी पोहोचलो आहे आणि काल मी ताईसाठी सेलिब्रेशन पॅक आणलं होतं, बट तिला दिलं नाही, आता देतो तिला.
काय आहे रे?
ओ सॉरी यार, काल तुला दिलं नाही, विसरलो मी.
बापरे, धन्यवाद. घे आणि तिकडला लाईट बंद करून ये.
ये ये उठ. येणे गेले का जेवण?
झोप झोप.
Good night. ताई झोपली आहे गाईस. हा पप्पा अजून मी जेवण करत आहे. सलाद पण आहे,
देऊ का रे?
चिकन राईस आणला आहे रोहिणी ताईनं, अंडा भुर्जी, ती ग्रेव्ही आहे आणि चपाती आहे. सो जेवण करतो आम्ही.
गाईस, जेवण झालं आहे. सो आता आम्ही आराम करतो. जास्त जेवण झालं असं वाटतं. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night.